नमस्कार, माझे नाव श्राव्या सुधीर गायकवाड. मी आत्ता चौथी ब मध्ये शिकत आहे. मी आज तुम्हाला ऐतिहासिक कथा सांगणार आहे. त्या कथाचे नाव आहे हिरकणी. हिरकणी बुरुज आम्हा सर्वांना माहीतच आहे. समोर आव्हान आले तर एक साधारण अत्यंत घाबरट मुलगी बाई वेळेनुसार व वात्सल्य प्रेमापोटी किती धाडसी कृत्य करू शकते याचे उदाहरण म्हणजे हिरा, ज्याला शिवाजी महाराजांनी हिरकणीच्या शौर्याची कथा जोडली. तो रायगडावरील अत्यंत खोल कडा आज हिरकणी बुरुज म्हणून मानला जातो व तो एक माऊलींच्या धाडसाची हकीकत सांगतो. शिवकाळात रायगडच्या पायथ्याशी असणाऱ्या गावातून लोक गडावर वस्तू विकण्यासाठी जात असे. त्याचप्रमाणे हिरा नावाचे एक गवळण आपल्या घरातील गाईचे दूध घेऊन गडावर दूध विकण्यासाठी जात असे. या विक्रीतून होणाऱ्या उत्पन्नातून ती व तिच्या परिवाराचा उदरनिर्वाह होत असे. या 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 विक्रीतून होणाऱ्या उत्पन्नातून ती व तिच्या परिवाराचा उदरनिर्वाह होत असे. हिरकणीचा हा नित्याचा दिनक्रम होता. सकाळी येऊन दूध विकणे व सायंकाळी गडाचे दरवाजे बंद होण्याच्या आत घरी जाणे. शिवाजी महाराजांच्या आज्ञेनुसार गडाचे दरवाजे सकाळी उघडत व सायंकाळी बंद होत. हिरकणी बाळंत झाली. तिला एक मुलगा झाला. हिरकणीच्या उदरनिर्वाहाचे साधन म्हणजे गडावर जाऊन दूध विकणे. त्यामुळे तिला आपल्या तान्ह्या बाळाला घरी पाण्यात भिजवून गडावर दूध विकण्यासाठी जावे लागे. हिरकणी गडावर दूध विकण्यासाठी जात व बाळाच्या ओढीने लवकर घरी येत. एके दिवशी नित्यनियमाप्रमाणे हिरकणी कोजागिरी पौर्णिमे दिवशी गडावर गेली असता तिचे दूध विकले गेले नाही व ती गड उतरण्यास तिने सुरुवात केली. पण गड उतरण्यास तिला थोडा उशीर झाला. सायंकाळ कशी झाली हे तिला कळाले नाही. पहारेकरांनी महान दरवाजे बंद केले. जेव्हा हे तिला कळाले तेव्हा ती धावत धावत महान दरवाजाजवळ गेली व पहारेकरांना दरवाजा उघडण्याची विनंती केली. पण शिवाजी महाराजांची आज्ञा असल्याने पहारेकर हुकुमाचे बांधील होते. त्यांनी हिरकणीची विनंती नाकारली. हिरकणीचे बाळ लहान होते, त्यामुळे सर्वस्व तिच्यावरच अवलंबून होते. आपले बाळ उठले असेल, भुकेमुळे रडत असेल या विचाराने तिचा जीव कासावीस होऊ लागला. ती एका टोकापाशी गेली. आपल्या बाळासाठी तिथून तिथे उतरायचा निर्णय घेतला. पण कडे कपारी, जंगली श्वापद यांनी युक्त असलेला रायग अवघड रायगड होता. रात्रीच्या अंधारात जरासुद्धा हात किंवा पाय घसरला तर मृत्यू हा ठरलेलाच होता. हिरकणी ज्या कड्यावरून उतरत होती तो कडा सकाळच्या प्रकाशात उतरण्यास अशक्य होतो. हिरकणी कड्यावर उतरताना तिच्या हातापायाला जखमा झालेल्या, पण तिला त्या बाळापुढे वेदना जाणवत नव्हत्या. अखेरीस ती खाली सुखरूप पोहोचली व आपल्या घराकडे धूम ठोकली. आपल्या बाळाला पाहिल्यावर तिचा जीव भांड्यात पडला. दुसऱ्या दिवशी गडावर सगळी बातमी पसरली की हिरकणी आपल्या बाळासाठी गड उतरून गेली गड उतरून गेली. शिवा शिवाजी महाराजांनी तिला गडावर बोलून तिचा सत्कार करण्यात आला. तिने एवढे धाडस का केले? कारण ती एक आई होती. आई आपल्या बाळासाठी काही करू शकते. हिरकणी ज्या कडावरून उतरली त्या कडाला छत्रपतींनी हिरकणी बुरुज म्हणून नाव ठेवले. धन्यवाद.